होतं, तो आहे शेतकरी कामगार पक्ष. मित्रांनो, अतिशय लागवी माणसं, अतिशय जीव लावून काम करणारी माणसं. मी माझ्या राजकीय उगमापासून आतापर्यंत मला एखाद्या ठिकाणी नाही आवडलं तर मी दुसरीकडे जात आलेलो आहे. माझी विचारधारा नाही जुळली तर मी बाजूला जात आलेलो आहे. एकच पक्ष असा गाठ पडलेला आहे की ज्या पक्षामध्ये फक्त निष्ठा आणि निष्ठा पाळली जाते आणि तो आहे शेतकरी कामगार पक्ष. देशामध्ये लाट कुणाची बी असू द्या, राज्यामध्ये लाट कुणाची बी असू द्या, जिल्ह्यामध्ये लाट कुणाची बी असू द्या, सांगोला तालुक्यामध्ये एकच सुनामीची लाट आहे, तो आहे शेतकरी कामगार पक्ष मित्र. आणि त्याचं नेतृत्व करणार एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आपल्या तालुक्याला लाभलेलं आहे. कुणी काहीही टीका करू द्या, ज्याला खायला मिळलं नाही, ज्याला पैसा वाढायला मिळला नाही, ते आणि ते फक्त तेच डॉक्टर साहेबांवर टीका करत आहे. मी तुम्हाला सांगतो, सर्वांनी तुम्हाला आता एक प्रसंग सांगितला. मी डॉक्टर साहेबांबरोबर लोटेवाडीमध्ये जे कोणी मयत झालेले आहेत, आठ दिवसात दोन दोनदा तीन तीनदा साहेब आलेले आहेत गावात. आमचा फोन कोणाचा पण जाऊ द्या, तिथं मीच पाहिजे अशातला भाग नाही. कुणी पण फोन करू द्या, कुणाच्या घरी दुःखाचं काय घडलं तर साहेब गावाला येतात. मग आम्ही सहज गाडीत बसलो होतो साहेबांच्या. मग गाडीत बसल्यानंतर जात जात साहेबांनी एक विषय बोलले, अतिशय लागवी विषय आहे, विचार काय त्यात लक्षात घ्या. मी एक वकील आहे, सव्वीस वर्ष वकिली करतोय सांगोला कोर्टामध्ये. साहेब आम्हाला लहान आहे, पण विचार त्यांचा किती महान आहे बघा. वकील साहेब गावामध्ये आणि परिसरामध्ये सगळ्या कार्यकर्त्यांना आदेश द्या, सांगा त्यांना की ज्यांच्या घरामध्ये या वर्षभरामध्ये मयत झालेले आहेत त्यांच्या घरी बाळ गोपाळ उपाशी नाही राहिले पाहिजे, दिवाळी साजरी होणार नाही. विचार किती मोठा आहे बघा. तात्पर्य फराळ देण्याचं नाही, त्या गोरगरिबांच्या तळागाळातल्या गरीबात गरीब घरापर्यंत त्यांची दिवाळी व्हावी, इतका उत्तुंग विचार. मला म्हणाले, मी कार्यकर्त्यांना सांगितलं एक यादी करा, ज्या घरामध्ये या वर्षातलं मयत झालेलं आहे त्या घरामध्ये एक छोटीशी शिदोरी आपल्या पक्षाच्या वतीने त्यांच्या घरामध्ये जाऊ द्या. आणि अक्षरशः तुम्हाला सांगतो मित्र हो, काय घराशी भेटली आम्हाला, त्यांच्या डोळ्यामध्ये फक्त अश्रू होते. कुटुंबाचे कर्ते गेलेले होते, पोरं दारात गेल्याबरोबर आम्ही पळत आली, आमच्या हातामध्ये मिठाईचा पुडा होता, तो मिठाईचा पुडा देत असताना त्यांच्या डोळ्यातले जे क्षण आम्ही टिपलेले आहेत ते हमेशा डॉक्टर बाबासाहेब देशमुखांना आशीर्वाद देणार आहे, हमेशा. इतका सुंदर विचार. त्यामुळं आपला आमदार एखाद्या वेळेस एखाद्याच्या मोठ्या आनंदाच्या कार्यक्रमात जाणार नाही, पण एक तळागाळापासून ग्राउंड लेवलला कुठे दुःखाचे कार्यक्रम आहेत, धाये साहेबांनी सांगितलं पुराच्या परिस्थितीमध्ये पाण्यात उतरून काम केलं साहेबांनी. विरोधकांना हौस आली, कुणी छायाचित्र टिपली, कुणी टीका केल्या, कुणी टिप्पण्या केल्या, कोण भाजपकडे गेलं. साहेबांकडे आम्ही गेल्यानंतर साहेबांनी एकच सांगितलं, एकाही जणाला उत्तर देऊ नका, आपलं काम करत राहा, कारण या तालुक्यामध्ये लोक कामाची पावती देतात आणि काम आहे म्हणून या तालुक्यामध्ये आबासाहेब पंचावन्न वर्ष आमदार राहिले. मित्रांनो, पंचावन्न वर्ष, not a joke. ग्रामपंचायतला एकदा आपण उभा राहिलो तर दुसऱ्या वेळेला आपली दमछाक होते. जर कामच तालुक्यामध्ये केलं नसतं तर लोकांनी अकरा वेळा निवडून दिलं नसतं. माणसं माणसात ठेवायचं काम केलं आणि पाच वर्षामध्ये तुम्ही निवडून आला आणि संपूर्ण तालुक्याचा नंगा नाच केला आणि तुमची पिलावळ तुम्ही आमच्यासारख्याच्या गावात आणून सोडली. मी मराठा वक्त्यांचे जाहीर आभार मानतो या व्यासपीठाला. आज इथं मराठा वक्ते जास्त बोललेले आहेत, त्यांचा आभार कशासाठी मानतो? अरे तुम्ही या मतदारसंघामध्ये मराठ्यांचं नाव करता, गौगवा करता, त्यांची मतं घेता, तुम्ही निवडून येता आणि नदी सोडून गेली का तुम्ही मराठ्यांना शिव्या देता. हा मराठा समाज तुम्हाला कधीच माफ करणार नाही, अजिबात माफ करणार नाही.
सगळ्यांच्या ध्यानात येते, मी सांगायची गरज नाही, टीका कुणावर करायची नाही, पण माकडाच्या हातात कोलात न दिलं तर माकड गाव पेटवत सुटतं मित्रांनो. म्हणून मी सांगतो तुम्हाला की या शहरामध्ये उतरत असताना गावातल्या लोकांच्या भावना, गावाचं सांगू नये, गटाची सगळ्या आपल्या ही सभा आहे. गावामध्ये बाजार भरला, गावामध्ये वार्षिक यात्रा चांगली चालली होती. या ठिकाणी.